हा सर्वांना नमस्कार. Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आले आहे सोयाबीनच्या शेतामध्ये भाजी घेण्यासाठी. तर पाहू शकता ही भाजी घेत आहे मी. तर ही भाजी आलेली आहे, त्याच्यामुळे मी इथं आले आहे भाजी घ्यायला. तर सोयाबीनला पाणी दिलेलं आहे. तर सोयाबीन खूप छान आलेलं आहे, पाहू शकता सगळीकडं हे पिंकलर हे लावलेलं आहे. तर भाजी घेऊन जावी त्यासाठी भाजी येत आहे. निसर्ग छान आहे. भाजी पण तेवढे नाही, जागी जागी भाजी आहे. तर या भाजी खायला. तर हे बघा भाजी, हे कशाची भाजी आहे? तांदूळ कुंदराची भाजी आहे. तर भाजी घेत आहे मी. घराच्या शेजारीच आहे हे शेत. तर सोयाबीन पण खूप छान आलेलं आहे. कसले आहे भाजी बडी तुला म्हणा नाही का भाजी आहे बघ, म्हणून म्हणलं नाही हो भाजी संध्याकाळी भाजी आणि भाकरी करायच्या. तर पाऊस कमी असल्यामुळं हे इथं पाणी दिलेलं आहे, त्यामुळं निसर्ग पण खूप छान आहे. शिकली <laughs> अगं भाजी ये तारातून गेलं भाजी. बाहेर मी कसं आले मध्ये तसं ग बाय ई ग बाई. या भाजी चिखलात चिखलात गे बाय चिखलात. तर एवढी भाजी आणली आहे व भाजी नीट करत बसलो आहे आम्ही. तर बघा एवढी भाजी हे बाजारात 50 ते 60 रुपयाची भाजी आहे. तर मी हे फुकटच आणली आहे शेतातून व हे खुडून आता मी संध्याकाळची भाजीची तयारी करत आहे, नीट भाजी करून. व मी अशा प्रकारे एवढी ह्या टोपल्यामध्ये ही भाजी एवढी नीट केली. तर ही सगळी भाजी नीट करून मी संध्याकाळी भाजी आणि भाकरी बनवून खाणार आहे. तर या तुम्ही पण ही भाजी खायला. तांदूळ कुंदराची भाजी हे बाजारामध्ये 20-25 रुपयाला पेंडी भेटते. तर मी एवढी मोठी भाजी आणली आहे, तर आपण सगळेजण मिळून ही भाजी खाऊ शकतो आहे. भाजी एकदम मस्त, कुठलंही न केमिकल टाकता हे आपलं <coughs> गावरान खताच्या जोरावर ही भाजी आलेली आहे. शेणखतावर सेंद्रिय पद्धतीने शेत केलेलं आहे, तर त्या सेंद्रिय पद्धतीच्या खतावर ही भाजी आलेली आहे. तर मस्त अशी ही आपली तांदूळगा कुंदराची भाजी मी आणलेली आहे. तर माझी तांदूळगा कुंदराची भाजी कशी आहे हे मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता व माझ्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.